कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात तेलुगू भाषा दिन व क्रीडा दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यवसाय शिक्षण विभागात प्रसिद्ध तेलुगू साहित्यिक श्री गिडगू व्यंकटराम मूर्ती तसंच क्रीडा जगतचे हॉकीचे महान जादूगार मेजर ध्यानचंद या उभयतांचा जन्मदिवस अनुक्रमे तेलुगू भाषा दिन आणि क्रीडा दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. प्राचार्य युवराज मेटे यांनी प्रास्ताविकेत मानवी जीवनात खेळाचं आणि भाषेचं महत्त्व विशद करून उपस्थितांचं स्वागत केलं. या प्रसंगाचं औचित्य साधून प्रियांका कोलपॅक आणि श्वेता गुट्टूक या तेलुगू विद्यार्थिनींनी देशम मनदे या समूह गीताचं गायन केलं. श्वेता विडप हिनं तेलुगू कविता सादर केली. श्वेता गुट्टूक हिनं आपलं मनोगत व्यक्त केलं. सोलापुरातील प्रसिद्ध तेलुगू कवयित्री रेणुका बुधारम यांनी अध्यक्षीय समारोपात आपलं भविष्य आपल्या हातात असतं, कोणालाही न घाबरता धैर्यानं पुढं जावं असं आवाहन करून संस्कारम ही स्वरचित कविता सादर केली. या कार्यक्रमाला दयानंद मामड्याल यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तेलुगू शिक्षिका प्रतिभा इराबत्ती, प्रियांका महिंद्रकर, गायत्री लक्ष्मापुरे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रियांका महिंद्रकर तर आभार गायत्री लक्ष्मापुरे यांनी मानले.